जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे गुळुंचे कर्नलवाडी येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा रुस्तम हिंद केसरी बकासूरच्या नावाने नक्की कोणत्या गटात चिठ्ठी निघाली याची खात्रीशीर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे एस टी सी लाईव्हवर होणार आहे. तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे मित्रांनो, गट क्रमांक एकोणसाठमध्ये तास क्रमांक सातवरती आणि गट क्रमांक पासष्टमध्ये तास क्रमांक नऊवरती या दोन चिठ्ठ्या बकासूरच्या नावाने निघाल्या आहे. तर मित्रांनो, या गटामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळताना दिसू शकतो किंवा पैरेकराच्या नावाने जर अगोदरची चिठ्ठी असेल तर मित्रांनो, त्या गटात आपल्याला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.